मुंबई कुणाची हा प्रश्न फक्त पोस्टरवर किंवा रॅलीत विचारायचा नसतो, तर आपल्या घरात, आपल्या मनात रोज विचारायचा असतो. आणि आज या प्रश्नाचं उत्तर शोधताना थोडं मन दुखतं, थोडा रागही येतो. मुंबईत मराठी भाषिकांची संख्या कमी का होती आणि हिंदीचा टक्का कशामुळे वाढतो, हा प्रश्न सध्या जोरदार चर्चेत आहे. मनसेनं हिंदी भाषिकांना प्रसाद दिल्याचं प्रकरण ताजं असतानाच यामागची कारणं समजून घेणं गरजेचं आहे. तर म्हणूनच या व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तर बघूया काय घोळ आहे तो. एकेकाळी म्हणजे अगदी 1960च्या दशकात मुंबईत जिथं तिथं मराठी ऐकायला मिळायची. गिरगाव, परळ, दादर, लालबाग हे सगळे मराठी माणसांचे किल्ले होते. पण हळूहळू बदल व्हायला लागले. मूळ मराठी भाषिकांचं स्थलांतर होऊ लागले. मुंबईतील घरांच्या गगनाला भिडलेल्या किमती आणि वाढलेला खर्च यामुळं अनेक मराठी कुटुंबांनी उपनगरांमध्ये किंवा मुंबईबाहेर स्थलांतर केलंय. मुंबईत राहणं आता परवडत नाही म्हणून अनेक मराठी माणसं बाहेर पडतायत. महाराष्ट्रातून येणाऱ्या मराठी भाषिकांची घट होऊ लागली. एकेकाळी कोकण आणि पश्चिम महाराष्ट्रातून मुंबईत येणाऱ्या मराठी लोकांची संख्या प्रचंड मोठी होती, पण आता ती कमी झाली. मुंबई ही देशाची आर्थिक राजधानी आहे आणि चित्रपटसृष्टीचं केंद्र असल्यामुळं रोजगाराच्या संधी शोधत देशभरातून लोक इथं यायला लागले. भाऊ, मुंबई ही देशाची आर्थिक राजधानी आहे. इथं ज्याच्याकडे काम करण्याची तयारी आहे त्याला काम मिळतं, ही खरी गोष्ट. उत्तर प्रदेश, बिहारमधून लोक इथं आले. आधी मजुरीसाठी आले, मग घरं बांधली, दुकानं उघडली, टॅक्सी रिक्षा चालवली आणि इथंच त्यांनी जम बसवला. 2001 ते 2011च्या दरम्यान हिंदी माणसांची संख्या जवळपास 40% वाढली. मराठी माणसांची संख्या थोडीशी घटली आणि गुजराती माणूस स्थिर राहिला. ठाण्यात आणि रायगडमध्ये हिंदी माणूस प्रचंड वाढला. 2011च्या जनगणनेनुसार काही महत्त्वाचे बदल मुंबईमध्ये झालेत, ते आपण पाहूया. मुंबईत मराठी भाषिकांची संख्या 45.23 लाखांवरून 44.4 लाखांपर्यंत घसरली, तर हिंदी भाषिकांची संख्या 40% वाढून 25.88 लाखांवरून 35.98 लाखांवर पोहोचली. ठाण्यात हिंदी मातृभाषा सांगणाऱ्यांची संख्या तब्बल 80.45% वाढली, तर रायगडमध्ये 87%पेक्षा जास्त वाढ दिसून आली. गुजरात भाषिकांची संख्या थोडी कमी झाली, तर उर्दू भाषिकांच्या संख्येत सर्वात तीव्र घट दिसून आली. 1960मध्ये बाळासाहेब ठाकरेंनी ShivSena काढली, तेव्हा मुद्दा होता मराठी माणसाला नोकरी द्या. तेव्हा तमिळ माणसांवर जास्त राग होता. 80-90च्या दशकात उत्तर भारतीय माणूस जास्त यायला लागला, तेव्हा त्यांच्यावर रोष वाढला.
2008मध्ये raj thackeray आणि मनसेनं पुन्हा मराठीचा आवाज उठवला, पण त्यातूनही हिंदी माणूस कमी झाला नाही. आणि आता तर भाजपच्या उदयानंतर हिंदीला राष्ट्रीय ओळख मानलं जात आहे. जे आधी भोजपुरी, मैथिली बोलायची ते थेट हिंदी म्हणून मोकळेपणानं सांगताय. मुंबईत स्थलांतर वाढल्यानं शहराच्या पायाभूत सुविधांवर ताण आला आणि रोजगाराचं प्रमाण कमी झाल्यामुळं मराठी भाषिकांमध्ये परप्रांतीयांविरोधात नाराजी वाढली. 2008मध्ये महाराष्ट्र नवनिर्माण सेनेनं हा मुद्दा उचलून धरला आणि आंदोलनं केली. याचा फटका प्रामुख्यानं उत्तर भारतीय स्थलांतरांना बसला. भाषेच्या नावाखाली होणारी हिंसा सहन केली जाणार नाही असं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी स्पष्ट केले. व्यवसायाच्या ठिकाणी कोणतीही विशिष्ट भाषा बोलण्याची सक्ती करू शकत नाही असंही त्यांनी सांगितलंय. हिंदी भाषिकांची संख्या वाढत असली तरी अजूनही ती राजकीय वर्चस्वात बदललेली नाही. मुंबईतील 36 आमदारांपैकी फक्त 11 आमदार अमराठी आहेत. मी फक्त म्हणतोय, पण हा आकडा सुद्धा या महाराष्ट्रासाठी दुर्दैवी आहे. 1970च्या दशकात हे प्रमाण 60% होतं. शिवसेनेनं मराठी अस्मितेचा मुद्दा उचलून धरल्यानं राजकीय पटलावर मराठी भाषिकांचाच प्रभाव वाढला आहे. आजही मुंबईत बहुतांश लोक मराठी बोलतात. आजही निवडणुकीत जास्त आमदार मराठी भाषिक आहेत, पण आकडे कमी होणं हे थांबवलं पाहिजे हे मात्र नक्की. येणारे जनगणनेत मुंबई आणि उपनगरात हिंदी मातृभाषा म्हणून सांगणाऱ्या लोकांची संख्या आणखी वाढलेली दिसेल असा अंदाज काही तज्ज्ञांनी वर्तवला. थोडक्यात काय तर मुंबईत स्थलांतर, वाढता खर्च आणि बदललेल्या राजकीय सामाजिक परिस्थितीमुळे मराठी भाषिकांची संख्या कमी होते आणि हिंदी भाषिकांची संख्या वाढतीये. या सगळ्याचा परिणाम मुंबईच्या सामाजिक आणि सांस्कृतिक जीवनावर होत आहे. मुंबई कुणाची हे ठरवतं ज्याला या शहरावरती जास्त प्रेम आहे तो. तू जर मराठी माणूस असशील आणि तुला वाटत असेल की आपली भाषा, आपली ओळख वाचवायची आहे, तर आधी इथंच राहा, काम करा, आपली संस्कृती जपा. बाकी कुणी काय बोललं, कुणी काय केलं याला घाबरायचं नाही. मुंबई माझी, मी सांभाळणार ही भावना प्रत्येकाच्या मनामध्ये जागृत झाली पाहिजे. हिंदीवाल्यांवर राग काढण्यात काही अर्थ नाही. आपली ताकद, आपली माणसं आणि आपला आवाज वाढवावा लागेल, कारण शेवटी जो शहराला आपलं मानतो तोच इथं टिकतो. अशाच प्रकारच्या व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Varta या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा ही विनंती.